तर काल माननीय अजितदादा पवार यांनी सादर केलेलं महाराष्ट्र सरकारचं जे बजेट आहे, हे बजेट सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि महिला, दलित, आदिवासी, युवक, शेतकरी आणि सर्वांनाच न्याय देणार अशा पद्धतीचं बजेट आहे. या बजेटमुळं महाराष्ट्राचा जो विकास आहे तो विकास हा अत्यंत गतीनं होणार आहे. आणि हा महिना हा आहे जून महिना, हा आहे जून महिना आणि आता मजबूत होणार आहे महाराष्ट्रातली बहिणा, म्हणजे महाराष्ट्रातल्या मुलींना, महिलांना न्याय देणार अशा पद्धतीचे बजेट आहे. या बजेटला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि भारत सरकारकडून ज्या ज्या योजना ते भारत सरकारकडे पाठवतील त्या योजनाला मंजुरी मिळवून देण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी सरकारमधला मंत्री म्हणून मी नक्की प्रयत्न करणार आहे. माझ्या मंत्रालयाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आज आमची महाराष्ट्र कमिटीची बैठक झाली आणि त्या कमिटीमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर एक विधान परिषद सदस्यपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर महामंडळाची 2 चेअरमन पद आणि जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत, त्याच्यामध्ये RPIला रिप्रेझेंटेटिव्ह मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे महायुतीचे नेते आहेत ते तर BJP बरोबर आमचा अलायन्स आहे. त्यानंतर आता माननीय एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवारही आहेत, या सर्वांची बोलून रिपब्लिकन पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. 17 जागा निवडून आणण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा मोठा वाटा आहे. ज्या काय जागा आपल्या काय हरल्या, अजूनही जागा आम्हाला 40पर्यंत मिळायला हव्या होत्या, पण संविधानाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ठेवला आणि हे लोक सत्तेवर आले तरी संविधान बदलतील अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्यामुळं आम्हाला काही प्रमाणामध्ये अपयश जरी आलेलं असलं तरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ठराव केलेला आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे हा पक्ष दलितांची जी मतं आहेत ही मतं लोकसभेमध्ये थोडी जिकडे तिकडे काय झाली होती, ही सगळी मतं महायुतीच्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न RPIच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पण RPIला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, दलित मतं आपल्या बाजूला आणण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही महायुतीच्या नेत्यांची चर्चा करणार आहोत. आणि येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला 170 ते 180 जागा मिळतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
हिंदी में बता दीजिए, कल जो बजट आया है किस तरह से देख रहे हैं और महिलाओं के लिए खासकर एक स्कीम लाई है सरकार?
हाँ, तो मतलब जो महाराष्ट्र सरकार ने, माननीय अजीत दादा पवार जी ने जो बजट कल पेश किया है, ये बजट सामाजिक न्याय के साथ साथ आर्थिक न्याय देने वाला बजट है. ये महिलाएं है, लड़कियां है, युवा है, किसान है, दलित है, आदिवासी है, ओबीसी, ऐसे सब लोगों को न्याय देने वाला ये बजट है और इसीलिए इस बजट का मैं स्वागत करता हूं. और लोकसभा में रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के कार्यकर्ताओं ने बहुत मेहनत करके हमारे महायुति के 17 उम्मीदवार चुनकर लाए हैं. हमें 40 सीट चुनकर आने की संभावना थी, आशा थी, लेकिन ये अपोजिशन ने मतलब जो मुद्दा, संविधान का मुद्दा है, लोगों में संभ्रम निर्माण करने का काम किया, तो लोगों के साथ ब्लैकमेल करने का काम किया और मतलब दलित वोट है, माइनॉरिटी का वोट है, उसको डिस्टर्ब करने का प्रयत्न इन लोगों ने किया था. इसीलिए हमारी सीट कुछ कम जरूर आई है, लेकिन जो वोटिंग में मिला है, ये वोटिंग महाविकास आघाड़ी और महायुति का आगे पीछे वोटिंग है. इसीलिए विधानसभा के चुनाव में रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पूरी ताकत से महायुति के साथ रहेगी, लेकिन रिपब्लिकन पार्टी को एक 8-10 सीटें विधानसभा की मिलनी चाहिए. आने वाले विस्तार में आरपीआई को एक मंत्रिपद मिलना चाहिए, एक विधान परिषद मिलना चाहिए, महामंडल के भी जो चेयरमैन पद एक दो वो मिलना चाहिए. इसी तरह की हमारी मांग है और दलित वोटों को बड़ी संख्या में अपने तरफ खींचने का प्रयत्न इस वक्त हम सब लोग करने वाले हैं. और आने वाले विधानसभा के चुनाव में 170 से लेकर 180 तक सीटें हमारी आएगी, ऐसा हमें पूरा विश्वास है. माननीय एकनाथ शिंदे जी और देवेंद्र फडणवीस जी, अजित दादा पवार जी, आरपीआई और हमारी जो मित्र पार्टी के सभी हमारे नेता लोग हैं, ये हम सब लोग एक स्ट्रैटेजी तैयार करेंगे और आने वाले विधानसभा के चुनाव में महायुति की सरकार आएगी.
सर, विपक्ष ने कहा है चादर चादर लगी फटने तो खैरात लगी बटने.
हाँ.
मतलब बजट को लेके कहा है, चादर लगी फटने तो खैरात लगी बटने. इस पे आप क्या कहेंगे?
क्या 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 बोले?
चादर लगी फटने तो खैरात लगी बटने.
बजट को लेके कहा है.
मैं क्या
विरोधी पक्षाने जयंत पाटील राष्ट्रवादीचे
बजेट को लेके कहा है?
बजेटवर बोलले, खैरात वाटली म्हणते बजेटसाठी.
आमदार आहेत, त्यांनी म्हणले की चदर लगी फटने तो खैरात लगे बाटने.
हाँ?
चदर लगी फटने तो खैरात
बजेट जाहीर केलं ना काल, त्याच्यावर म्हटलं.
त्याच्यावर कमेंट्स केले.
लगे तो खैरात लगे बाटने
खैरात बाट रे.
असा.
नहीं नहीं, चद्दर चद्दर हमारी फटने वाली नहीं है और देवेंद्र फडणवीस भी हटने वाले नहीं है. मतलब वो कुछ भी आरोप करे, लेकिन हम उसको बांटने काम नहीं कर रहे हैं. हम तो मतलब लोगों की सेवा कर रहे हैं, हम लोगों का विकास कर रहे हैं और इसीलिए मतलब हमें जरूर मतलब सत्ता मिलने वाली है. विरोधक लोग कोई भी आरोप करते रहे, लेकिन हमारी महायुति में मजबूत है. हम सब लोग एक साथ लड़ेंगे और आगे आगे बढ़ेंगे.